वणी नाशिक रस्त्यावर वनविभागाच्या कार्यालयासमोर चांदवड तालुक्याला पाणीपुरवठा करणारी मुख्य पाईपलाईन दिनांक 1 नोव्हेंबर रोजी सकाळी 10:30 ते 11 वाजण्याच्या सुमारास अचानक फुटल्याने हजारो लिटर पाणी रस्त्यावर वाया गेले आणि या घटनेमुळे रस्त्यावर 30 ते 40 फुटांपर्यंत पाण्याचे फवारे उडत होते. ये जा करणाऱ्या दुचाकीस्वारांना अनपेक्षितपणे भिजावं लागलं. घटनेच्या ठिकाणी बघ्यांची मोठी गर्दी जमली. काही नागरिकांनी या कारंजांचा आनंद घेत फोटो आणि व्हिडिओ काढले. दरम्यान ही पाईपलाईन ओझरगेट धरणातून चांदवड तालुक्यातील 40 गावांना पाणीपुरवठा करते. फुटलेल्या ठिकाणी सुमारे 1.5 ते 2 तास पाणी अखंड वाहत राहिल्याने मोठ्या प्रमाणावर पाण्याची नासाडी झाली. पाणी पुरवठा करणारी पाईपलाईन फुटल्याने याची माहिती मिळताच ओझरगेट धरणावरील पंप हाऊसमधून यंत्रणा बंद करण्यात आली. त्यानंतर वाया जाणारे पाणी थांबले. संबंधित विभागांच्या कर्मचाऱ्यांनी तातडीनं दुरुस्तीचं काम सुरू करणार आहे. लाईन दुरुस्तीनंतर पाणीपुरवठा सुरळीत करण्यात येणार असल्याचं अधिकाऱ्यांनी म्हटलं आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सागर मोर, वणी.